सद्गुरु वामनराव पै यांचे विचार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. एक महान समाजसुधारक, एक प्रसिद्ध विचारवंत, आध्यात्मिक नेता आणि नाविन्यपूर्ण जीवनविद्या अवगत असलेले महान व्यक्ती म्हणजेच सद्गुरु वामनराव पै. या महान व्यक्तीचे विचार आपल्याला जीवनात यश, सुख, शांती, समाधान मिळवण्यासाठी मदत करतील. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्याच झाल्या पाहिजेत हा आग्रहच माणसाच्या सर्व दुःखांना कारणीभूत ठरतो. वस्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुरेख आकार देण्याच्या प्रयत्नातच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते. केवळ माणूसच स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. सुंदर विचारांची जोपासना हीच आहे परमेश्वराची उपासना. हे सत्य नित्य स्मरणात ठेवून जीवन जगण्यात खरे शहाणपण आहे. देवासकट सर्व काही प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य या प्रयत्नात आहे. म्हणून प्रयत्न हे रत्न देवापेक्षाही श्रेष्ठ आहे. सत्कर्म हाच खरा धर्म आणि सत्कर्माचे आचरण करणे हेच आहे धर्माचरण. श्रद्धा पाहिजे सत्कर्मावर आणि सबुरी पाहिजे सत्कर्माचे फळ मिळण्यासाठी. जीवनविद्येच्या दृष्टिकोनातून कोणीही वरिष्ठ नाही व कोणीही कनिष्ठ नाही. आहेत ते सर्व श्रेष्ठ, कारण सर्वच असतात आपल्या आपल्या परी उपयुक्त. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याचप्रमाणे नशीब घडेल हेच एकमेव सत्य आहे. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा हे खरे नाही. जीवनातील 90% घटना ह्या स्वाधीन असून फक्त 10% घटना पराधीन असतात. चतुर्मासात लोक नाना प्रकारची व्रते करतात, परंतु मी कोणाचेही मन दुखवणार नाही असा निश्चय करून तो आचरणात आणण्याचा प्रयत्न करणे त्यांना खूप कठीण वाटते. ज्याप्रमाणे साप आपली जुनी कात टाकून नवीन कात धारण करतो, त्याचप्रमाणे हे जग जुने रूप टाकून नित्य नवीन रूप धारण करीत असते. म्हणून जग हे नित्य नूतन आहे. अभ्यासाला पर्याय नाही हे प्रत्येक माणसाने सदैव लक्षात ठेवले पाहिजे. अभ्यासामुळे सर्व काही शक्य आहे, कारण अभ्यासाचा कंटाळा म्हणजे भाग्याला टाळा. माणसाच्या जीवनात जेव्हा इष्ट व चांगले घडते तेव्हा ती ईश्वराची कृपा नसून तो पुण्य प्रभाव असतो. त्याचप्रमाणे त्यांच्या जीवनात जेव्हा अनिष्ट किंवा वाईट घडते तेव्हा तो परमेश्वराचा कोप नसून पापाचा प्रताप असतो.
अर्थाशिवाय संसार फाटका तर परमार्थाशिवाय संसार नकटा होय. तारुण्याच्या मस्तीत तरुणांना परमात्म्याची गरज असतानाही तशी गरज भासत नाही आणि उतारवयात जेव्हा गरज वाटते तेव्हा वेळ निघून गेलेली असते. साधनेचा दुष्काळ व ज्ञानाचा सुकाळ यामुळेच सर्वत्र गोंधळ झालेला दिसून येत आहे. माणसातील माणुसकी जागृत करणे हाच आहे खरा धर्म, तेच आहे खरे शिक्षण आणि तोच आहे मानवजातीचा सर्व समस्यांवरील खरा रामबाण उपाय. आपल्या मुलांना सज्जन लोकांची संगत मिळेल अशी काळजी घेणे हे प्रत्येक पालकांचे मुख्य कर्तव्य आहे. देहाच्या कपाटात स्मरण आणि विस्मरण हे दोन खण असतात. संसारातील कुठल्या गोष्टी कुठल्या खणात ठेवायच्या यावर संसारातील सुख दुःख अवलंबून असते. सुखाला कारण विचार तर दुःखाला कारण अविचार. विकार ज्यांना आवरता येतात ते मानव, ज्यांना आवरता येत नाही ते दानव व ज्यांच्या वृत्तीवर विकार उठतच नाहीत ते देव जाणावेत. आस्तिक म्हणतो मला गोविंद पाहिजे व नास्तिक म्हणतो मला आनंद पाहिजे. आनंद व गोविंद या दोन्ही शब्दांचा भावार्थ एकच व तो म्हणजे स्वानंद. म्हणूनच जगात कोणीही नास्तिक नाही. हिंदुस्थानातील लोकांची तीन दैवते आहेत किंवा असायला हवीत. एक भगवान श्रीकृष्ण, दुसरे आचार्य चाणक्य व तिसरे छत्रपती शिवाजी महाराज. मूर्ख माणसे मेल्यानंतर स्वर्गाला जाण्याची वाट पाहतात, तर सुज्ञ माणसे या पृथ्वीवरच स्वर्ग निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. स्वानंदाचा उपभोग घेण्यासाठी निसर्ग देवतेने जी व्यवस्था केली त्या व्यवस्थेला जीवन असे म्हणतात. मानवी जीवनाचे अधिष्ठान आहे परमेश्वर प्रतिष्ठान आहे. शरीर व जीवन जगणे हे त्याचे अनुष्ठान आहे. स्वतःचा अहंकार चेपणे व दुसऱ्याचा अहंकार जपणे ही आहे सुखी व यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली. लक्ष्मी ही ऐश्वर्य लक्ष्मीला आमंत्रण देणारी महालक्ष्मी होय. जी व्यक्ती माणुसकीने वागते ती देवाची खरी भक्त असते आणि माणूस म्हणून लायक देखील असते. सुंदर विचारांची जोपासना हे सत्य नित्य स्मरणात ठेवून जीवन जगणे हेच खरे शहाणपण आहे. पैसा कमवणे हे जितके महत्त्वाचे आहे त्याहूनही कित्येक तरी अधिक पटीने महत्त्वाचे आहे माणसे जोडणे, मग ती घरातली असोत किंवा बाहेरची. या सत्याची जाणीव होणे खरे शहाणपण आहे. जीवनविद्या राष्ट्राच्या अपेक्षेत फक्त दोनच जाती मानते, त्या म्हणजे राष्ट्रभक्त व राष्ट्रद्रोही.
आणि विश्वाच्या अपेक्षेत जीवन विद्येला सज्जन व दुर्जन अशा दोनच जाती मान्य आहेत. जी माणसं दुसऱ्याची निंदा करण्यात सदैव आघाडीवर असतात ती अक्कलशून्य असतात, कारण निंदा करणे ही एकच गोष्ट अशी आहे की त्यासाठी अक्कल लागत नाही. शहाणपण ही एकच गोष्ट अशी आहे ज्यात समाजाची सुरेख धारणा करण्याचे अतुल्य सामर्थ्य आहे. आपल्या दुःखाला कारण देव किंवा दैव नसून आपण स्वतःच असतो अशी ज्याची धारणा असते तोच प्रगतीच्या मार्गाला लागतो. अंधश्रद्धेच्या आहारी जो माणूस जातो त्याची अधोगती झाल्या वाचून राहत नाही. योग्य पद्धतीने शरीराची जोपासना कराल तर ते शरीर साक्षात परमेश्वर असेल, परंतु व्यसनांच्या आहारी गेलात तर तेच शरीर सैतानाचे रूप घेते. हे विचार समजून घेतले तर खूप अंतःकरणात जातील आणि जीवनात बदल झाल्याशिवाय राहणार नाही. हे विचार तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.